नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. कुमारिका पूजन करणं म्हणजे साक्षात आपण देवी मातेची पूजा करत असतो, कारण कुमारिका या देवीचं स्वरूप असतात. तर नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन कसं करावं, कधी करावं, त्याचप्रमाणे कुमारिका पूजन केल्याने आपल्याला काय मिळतं, किती कुमारिका पूजन करावं, त्यांना कोणत्या भेटवस्तू आपण द्यायच्या आहेत, त्याचप्रमाणे त्यांना काय आपल्याला जेवायला घालायचं आहे, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कुमारिका पूजन नवरात्रीमध्ये तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता, पण त्यातल्या त्यात अष्टमीला जर कुमारिका पूजन केलं तर त्या, ते अतिशय प्रभावी ठरतं आणि त्याचं विशेष पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. आपण जेव्हा कुमारिका पूजन करतो, त्यांना काहीतरी भेटवस्तू देतो, तर साक्षात आपण देवी आईला ती वस्तू अर्पण करत असतो आणि त्यामुळे देवी प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्यांचा सामना करत असेल, जसं की नवरा बायकोचं पटत नसेल, सतत भांडणं होत असतील, घरामध्ये मुलबाळ होत नसेल, तुम्ही छान शिकलेला आहात पण तुम्हाला नोकरी मिळत नसेल, नोकरी आहे तर प्रमोशन नसेल किंवा सतत काही ना काही कर्ज पाणी तुमच्या घरात असेल, आजारपण असेल, म्हणजे ज्या संसारिक अडचणी आहेत ना त्या दूर करण्यासाठी तुम्ही कन्यापूजन नक्की करा. कन्यापूजन करणं म्हणजे आपण साक्षात देवीची सेवा करत असतो आणि त्यामुळे देवी देवी माता आपल्यावरती प्रसन्न होते आणि हळूहळू आपल्या ज्या संसारिक अडचणी आहेत त्या दूर होत असतात. आता कन्यापूजन हे आपल्या घरात जर कन्या असेल तिचं केलं तर चालतं का, असा प्रश्न बऱ्याचशा जणांचा असतो. तर आपल्या घरात जी कन्या आहे तिचंही तुम्ही कन्यापूजन करू शकता. कन्यापूजन तुम्ही एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा अशा संख्येमध्ये करू शकता. कन्यापूजन म्हणजे काय, तर ज्या मुलीला मासिक धर्म येत नाही अशा मुलींचं कन्यापूजन करणं, याला कन्यापूजन असं म्हटलं जातं. अशा मुलींचं तुम्ही कन्यापूजन करू शकता. कुमारिकांचं पूजन कसं करावं, तर सर्वात आधी तुमच्या घरी ज्या कुमारिका येणार आहे तुम्ही एक पाट घ्या, त्या पाटावरती त्या कुमारिकेला बसवायचं आहे. खाली एक ताट घ्या, त्या ताटामध्ये त्या कुमारिकेचे दोन्ही पाय घ्या, त्या पायावरती तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर पाय धुतल्यानंतर तुमच्या पदराने किंवा तुमच्या ओढणीने तिचे पाय पुसायचे आहेत. पायावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. कडेने दोन्ही साईडने दोन दोन लाईन मारायच्या आहेत आणि त्यावरती तुम्ही थोडासा बुक्का टाका, थोडंसं जर तुमच्याकडे चंदन असेल तर चंदन तुम्ही टाका, अक्षता अर्पण करा आणि तुम्हाला पा नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हाताला सुद्धा चंदनाचे दोन दोन्ही हाताला चंदनाचे ठिपके तुम्ही देऊ शकता. त्याचप्रमाणे अत्तर दोन्ही हाताला तुम्ही लावून घ्या. त्या कुमारिकेच्या कपाळाला तुम्ही गंध लावा, अक्षता अर्पण करा आणि जसं आपण वाढदिवसाला ओवाळतो तसं तिला ओवाळून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही एक लाल कलरची चुनरी आणा, जी आपण देवी मातेला अर्पण करतो, ती तिच्या डोक्यावरती तुम्हाला अंथरायची, म्हणजे ती तिच्या डोक्यावरती तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही एक नारळ घ्या, त्याच्याबरोबर एक रुपयाचं नाणं घ्या, वेणी घ्या, ते ति तिला तुम्ही द्यायचं आहे. जर तुमच्याच घरातील कुमारिका असेल तर ते एक रुपयाचं नाणं तुम्ही देवघरात ठेवा आणि तो नारळ दुसऱ्या दिवशी तुम्ही प्रसादरूपी खाऊ शकता.
आणि इतर मुलींनाही जेव्हा तुम्ही नारळ आणि एक रुपया द्याल तेव्हा तुम्ही सांगू शकता त्या मुलींना की एक रुपयाचं जे नाणं आहे ते तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा आणि नारळ तुम्ही प्रसादरूपी खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही एक सुंदरशी भेटवस्तूसुद्धा त्या मुलीला द्यायची आहे. भेटवस्तू तुम्ही तुमच्या यथाशक्ती काहीही देऊ शकता. क्लिप द्या, बांगड्या द्या, टिकली द्या, मेहंदीचा कोन द्या किंवा मग तुम्ही शालेय वस्तू ज्या असतात, नोटबुक असेल, पेन असेल किंवा तुम्ही पैसेसुद्धा दिले तरीसुद्धा चालेल. आणि सर्वात शेवटला तुम्हाला तिच्या पाया पडायच्या आहेत. तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ करून तिला खायला घालू शकता किंवा जेवण तुम्ही तिला बनवून खायला घालू शकता. अशा प्रकारे तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. कन्यापूजन केल्याने काय होतं ते जाणून घेऊया. दोन वर्षाच्या कन्येला कुमारिका असं म्हणतात. तिचं पूजन केलं तर दारिद्र्य दूर होतं. तीन वर्षाची मुलगी, तिला त्रिमूर्ती असं म्हटलं जातं. तिचं पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. चार वर्षाच्या मुलीला कल्याणी असं म्हटलं जातं आणि तिची पूजा केल्यामुळे आपल्या संपूर्ण घराचं कल्याण होतं. पाच वर्षाची कन्या रोहिणी रूपामध्ये असते. तिचं पूजन केल्यामुळे घरामध्ये सर्व रोगमुक्त राहतात. सहा वर्षाची कन्या कालिका रूपामध्ये असते आणि तिचं पूजन केल्याने राजयोग प्राप्त होतो. सात वर्षांची कन्या चंडिका रूपामध्ये असते आणि तिचं पूजन केल्याने आपल्याला ऐश्वर्य प्राप्त होते. नऊ वर्षाची कन्या दुर्गा देवीचं स्वरूप मानलं जातं आणि तिच्या तिच्या पूजनाने शत्रूंचा नाश होतो. दहा वर्षाची कन्या सुभद्रा रूपामध्ये असते आणि सुभद्राची पूजा केल्यामुळे ती आपल्या सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करत असते. किती वर्षाच्या कन्येचं पूजन केल्यामुळे काय मिळतं तर ते आपण आता जाणून घेतलं. तर आता किती कन्यांचं पूजन आपण करायचं आहे आणि किती कन्यांचं पूजन केल्याने किंवा किती कन्यांचं पूजन केल्याने काय मिळतं हे आपण जाणून घेऊया. एक कुमारिकेचं पूजन जर तुम्ही केलं तर ऐश्वर्य प्राप्ती होते. दोन कुमारिकांचं पूजन केलं तर मोक्ष प्राप्ती होते. तीन कुमारिकांचं पूजन केलं तर धर्म आणि काम प्राप्ती होते. चार कुमारिकांची पूजा केली तर राज्यपद प्राप्ती होते. पाच कुमारिकांचं पूजन केलं तर विद्या प्राप्ती होते. सहा कुमारिकांचं पूजन केलं तर षटकर्म सिद्धी प्राप्त होते. सात कुमारिकांची पूजा केल्यामुळे राज्यप्राप्ती होते. आठ कुमारिकांची पूजा केल्यामुळे संपत्ती प्राप्त होते. नऊ कुमारिकांचे पूजन केल्यामुळे पृथ्वीचे राज्य मिळते. दहा वर्षाच्या आतला एखादा मुलगा जरी तुम्ही भैरव म्हणून पूजला ना तरी सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे ते, किंवा तुम्ही पूजू शकता. बघा कधी कधी काय होतं की एका बहिणीसोबत भाऊसुद्धा आपल्या घरी येत असतो, तर भैरव म्हणून तुम्ही त्याची पूजा करू शकता जर तो दहा वर्षाच्या आतला मुलगा असेल तर. पण कुमारिका पूजनाला विशेष महत्त्व आहे. तर नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन हे अष्टमीच्या दिवशी तुम्ही नक्की करा. तुम्ही नवमीच्या दिवशीही करू शकता, सप्तमीच्या दिवशीही करू शकता. कुमारिका पूजन करण्याने काय होतं तर त्या लहान लहान कुमारिका आहेत त्या आपल्या घरात येत असतात. साक्षात देवीचं स्वरूप नवरात्रीमध्ये आपल्या घर घरी येतं. आपल्याकडून त्यांचा मान सन्मान केला जातो. देवीला आपण साक्षात काहीतरी वस्तू अर्पण करत असतो, तिला आपण काहीतरी प्र नैवेद्य तिला खायला घालत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे तिचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि लहान मुलांच्या घरात असण्यानेच घर पूर्ण चैतन्याने भरून जातं. घरामध्ये एक वेगळंच आनंदाचं वातावरण तयार होत असतं आणि त्यांच्या ज्या बाललीला आहेत त्या पाहूनसुद्धा मनाला खूप प्रसन्न वाटत असतं. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही सुद्धा कन्यापूजन नक्की करा आणि देवी आईचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलदेवीचं नाव टाईप करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.